गरज सरो आणि वैद्य मरो ही म्हण सध्या पुन्हा एकदा का आठवतीये? त्याचं कारणही तसंच आहे. ज्या महाविकास आघाडीमुळे उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदाची खुर्ची मिळाली, तीच महाविकास आघाडी आता शिवसेना उद्धव ठाकरे गटाला नको झालीय. कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महाविकास आघाडी नको ही भूमिका संजय राऊत यांनी स्पष्टपणे जाहीर केली आहे. यामुळे उद्धव ठाकरे गट वेगळं काहीतरी करण्याच्या तयारीत आहे असं दिसतंय. मुंबई आणि ठाणे पट्ट्यातील महापालिका मनसेसोबत लढून इतर महापालिकांमध्ये एकला चलो रेची भूमिका ठाकरे गटाची सध्या तरी दिसतीये. पण उद्धव ठाकरेंना अगदी लोकसभा निवडणुकीपर्यंत यश देणारी महाविकास आघाडी का नकोशी झाली आहे? उद्धव ठाकरे गटाचा निवडणुकीचा प्लॅन नेमका काय आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाविकास आघाडीला सोडून ठाकरे गटाला यश मिळणार आहे का? या सगळ्याचा धांडोळा आज आपण घेणार आहोत. नमस्कार, मी सायली नलवडे कविटकर आणि आपण पाहताय विश्लेषण Vibes. आपण सर्वांनीच ही म्हण ऐकली आहे, गरज सरो वैद्य मरो. आजारी असताना डॉक्टर वैद्य गरजेचे वाटतात, पण एकदा का बरं वाटू लागलं की त्यांचं महत्त्व संपतं. राजकारणातही नेमकं असंच होतं. मित्रपक्षाची गरज असेपर्यंत त्यांना महत्त्व दिलं जातं, बाकी वेळेला मात्र साफ दुर्लक्ष जाणीवपूर्वक केलं जातं. संजय राऊत यांच्या भूमिकेमुळे हेच आपण आता पाहतोय. वरळीच्या सभेत राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकमेकांना टाळी देत मैत्रीचे संकेत दिले. यामुळे ठाकरे कुटुंब पुन्हा एकत्र येणार का असा प्रश्न निर्माण झाला. तर दुसरीकडे काही मीडिया हाऊसमध्ये या टाळ्यांचा जल्लोष झाला. तसे व्हिडिओही व्हायरल झालेत आणि लगेच राजकीय आकडेमोडही सुरू झाली. कोणाला फायदा कोणाला तोटा. पण याच दरम्यान भाजप खासदार निशिकांत दुबे यांनी हिंदी मराठी वादाला उकळायला सुरुवात केली. समाजवादी पक्षाच्या खासदारांनीही तडका दिला. मुंबईत मराठी अस्मिता, भाषा, ओळख यावर चर्चेचे पेव फुटले. मराठी माणूस नेमका कुठे आहे, त्याला काय मिळालं, हे प्रश्न पुन्हा ऐरणीवर आले. याच घडामोडींमध्ये संजय राऊत यांनी एक वक्तव्य करून खळबळ उडवून दिली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी इंडिया आघाडी किंवा महाविकास आघाडीची गरज नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या स्थानिक मुद्द्यांवरचा लढा असून मित्रपक्षांची गरज नाही. थोडक्यात आधी म्हटल्याप्रमाणे गरज सरो वैद्य मरो या म्हणीला राजकीय वास्तवात उतरवलं. हे काही पहिल्यांदाच घडत नाहीये. दोन हजार एकोणीस मध्ये भाजपसोबत मुख्यमंत्रीपद न मिळाल्यामुळे युती तुटलीच ना. भाजपसोबतच्या युतीत शिवसेना सडली असे उद्धव ठाकरे अनेकदा सांगत होते. पण सडलेल्या शिवसेनेचे अठरा खासदार आणि चोपन्न आमदार होते. यावेळीही उद्धव यांना मित्रपक्षांची गरज भासली. शरद पवार आणि काँग्रेसच्या पाठबळावरती शिवसेना सत्तेत आली. उद्धव यांना मुख्यमंत्रीपदाची खुर्ची मिळाली ती या मित्रपक्षांच्या पाठबळामुळेच. शिवसेना फुलली, भरली आणि वाढलीही आणि लोकसभेला नऊ खासदार निवडून आले. मात्र विधानसभा निवडणुकीत भाजपने पडलेला राजकीय खड्डा भरून काढत मोठं यश मिळवलं. उद्धव ठाकरेंच्या वाट्याला फक्त वीस आमदार निवडून आले. याच दरम्यान नव्यानं मैत्री केलेल्या संभाजी ब्रिगेड, वंचित बहुजन आघाडी हे निवडणुकांमध्ये कुठेच उद्धव ठाकरेंच्या सोबत दिसले नाहीयेत.
तिथे या मित्रांची त्यांना गरज नव्हती, तर तिथे गरज होती मुस्लिम मतांची, तिथे ती त्यांची भूमिका होती. आज तीच गरज संपल्यावर पुन्हा एकदा मित्रपक्षांची अवहेलना सुरू झाल्याचं दिसतंय. काही अपवाद वगळता आज महायुती एकत्र येऊन निवडणूक लढणार आहे. भाजप, शिंदे गट, अजित पवार गट या तिघांनीही हीच भूमिका घेतली आहे. तर दुसरीकडे वरळी मेळाव्यानंतर ठाकरे गट आणि राज ठाकरे यांच्यातील जवळीक वाढते. त्यामुळेच उद्धव ठाकरे या आठवड्यात विधानभवनात तीन तीनदा ये जा करताना दिसले आहेत. संजय राऊत जे बोलतात ते उद्धव ठाकरे यांच्याच मनातलं असतं असं अनेकांना वाटतंय. म्हणजेच ठाकरे गट आता मित्रपक्षांना हात दाखवून स्वबळावर लढेल का, हाच प्रश्न आहे. राजकारणात कायम गरजेनुसार नाती, युती, आघाड्या तयार होतात. गरज संपली की त्यांचं महत्वही संपतं, हेच पुन्हा एकदा दिसतंय. एकीकडे उद्धव ठाकरे जेवढे वोकल झाले आहेत तेवढेच राज ठाकरे संयम बाळगून आहेत. राज उद्धव यांच्या टाळीनं सत्तेचं समीकरण बदलेल की संजय राऊतांचा दावा हवेत विरून जाईल, हे पाहणं महत्वाचं ठरेल. जर ठाकरे गटानं महाविकास आघाडीला सोडचिठ्ठी देत स्वबळावरती निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला तर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा राजकीय भूकंप होऊ शकतो. मराठी अस्मिता, हिंदुत्व आणि शिवसेनेची परंपरा या मुद्द्यांवरती पुन्हा एकदा मातोश्रीचा आवाज अधिक तीव्र होईल. मात्र एकाकी लढण्याचा निर्णय ठाकरे गटासाठी धोका पत्करणाराही ठरू शकतो. काँग्रेस आणि त्याचबरोबर ती राष्ट्रवादी सोबतची ताकद गमावल्यास विशेषतः मराठवाडा, विदर्भ आणि कोकणात प्रभाव कमी होण्याची शक्यता देखील आहे. भाजप आणि शिंदे गट या दोघांचा सामना करायचाच आहे आणि त्यातच जर काँग्रेस आणि राष्ट्रवादीने आपले उमेदवार रिंगणात उतरवले तर मतविभाजन ठरलेलंच आहे. तर दुसरीकडे स्वाभिमानी शिवसेना या भावनेवर काही मराठी मतदार आकर्षित होतील, पण संख्या पुरेशी असेल का हा मोठा प्रश्नही राहील. शिवसेना ठाकरे गटासाठी ही एक धाडसी पण जोखमीची चाल ठरू शकते, जी त्यांना पुन्हा एकदा बाळासाहेबांची शिवसेना सिद्ध करण्याची संधी देईल. पण त्याच वेळी अस्तित्वाचा संघर्षही अधिक तीव्र होईल हेही तितकंच खरंय. जर उद्धव ठाकरे यांचा शिवसेना ठाकरे गट आणि राज ठाकरे यांची मनसे एकत्र आले तर महाराष्ट्राच्या राजकारणात नवे समीकरण तयार नक्कीच होऊ शकते. पण दोन्हीही पक्षांची विचारधारा, मूळ आकांक्षा आणि जनतेशी असलेलं मराठी अस्मितेचं नातं सारखंच असल्यानं हे एकत्र येणं केवळ राजकीयच नव्हे तर भावनिकदृष्ट्याही प्रभावी ठरू शकतं. मराठी मतदारांमध्ये उत्साह निर्माण होऊ शकतो. बाळासाहेबांच्या वारसासाठी विखुरलेली मतं पुन्हा एकत्र येऊ शकतात. विशेषतः मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक सारख्या शहरी भागात या दोघांची जोडी भाजप शिंदे गटासाठी नक्कीच डोकेदुखी ठरू शकते. मनसेची प्रखर हिंदुत्ववादी बाजू आणि त्याचबरोबर ठाकरे गटाचा प्रशासनातला अनुभव याची सांगड प्रभावी प्रचार यंत्रणेला बळकटीही देऊ शकते.
पण मात्र युती झाली तरीही दोघांमधील नेतृत्व कोणाकडे राहील हा एक महत्त्वाचा आणि गुंतागुंतीचा मुद्दा ठरेल. दोघांचाही करिश्मा स्वतंत्र आहे आणि कार्यकर्त्यांमध्ये एक प्रकारचा अभिमान, क्रेज दोघांबद्दलही आहे. त्यामुळे जागा वाटप, प्रचाराचे चेहरे, मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार यावरती एकमत साधणं सोपं नाहीये. राजकीय दृष्ट्या पाहिलं तर हे एकत्र येणं महाविकास आघाडीच्या समीकरणांवरती परिणाम करणारं ठरू शकतं. काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या मराठी मतांमध्ये विभाजन होण्याची शक्यता वाढेल. तर दुसरीकडे भाजपसाठी ही आघाडी एक गंभीर आव्हान ठरू शकते, कारण हिंदुत्वाचा प्रभावी पर्याय त्यांच्याच पथ्यावरती पडू शकतो. थोडक्यात काय तर ठाकरे मनसे युती म्हणजे मराठी अस्मिता, प्रखर हिंदुत्व आणि बाळासाहेबांचा वारसा यांचं एकत्रित पुनर्जीवन. पण त्यातली राजकीय व्यूहरचना, समन्वय आणि आघाडीतील मुख्य चेहरा ठरवणं ही खरी परीक्षा असेल. तुमच्या मते काय होईल? कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.